संगमनेर शहरामध्ये भव्य न्याय यात्रा मोर्चा. संगमनेर शहरामध्ये दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी लाल बहादूर शास्त्री चौकामधून भव्य न्याय यात्रा मोर्चा काढण्यात आलाय. यामध्ये आमदार साहेब अमोलभाऊ खताळ, हिंदू धर्मरक्षक योगेशभाऊ सूर्यवंशी, नाशिक पदवीधर आमदार सत्यजित तांबे, शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सागर बागे, डॉक्टर जयश्री थोरात यांनी सकल हिंदू समाजाला पूर्णपणे पाठिंबा दिला आणि संगमनेर प्रांत कार्यालयात निवेदन देण्यासाठी पूर्ण हिंदू बांधवांनी आणि भगिनींनी सुद्धा पूर्णपणे पाठिंबा दिला. बांगलादेशामध्ये जो अत्याचार होत आहे तो अन्याय, तो अत्याचार आम्ही हिंदू कदापि खपून घेणार नाही, असं संगमनेरमधील हिंदू धर्मरक्षक योगेशभाऊ सूर्यवंशी आणि सुदर्शनभाऊ इटप यांनी सांगितलंय. शेरणी न्यूज संगमनेर, संपादिका कृष्णा अजित कुमार सारडा.
आज या ठिकाणी संगमनेर येथे मूक मोर्चाचं आयोजन केले होते, पण मूक मोर्चा निघाला नाही, तो आक्रोश मोर्चाच निघाला. कारण बांगलादेशमध्ये आपल्या हिंदूंवर जे हल्ले होत आहेत, महिलांवर बलात्कार होत आहेत, तिथं आपल्या हिंदूंना इतकी भयानक मारहाण होती, म्हणजे त्याचे पडसाद इथं भारतात उमटणार आहे हे मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो. कारण या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, या संगमनेरमध्ये बांगलादेशी, रोहिंग्या इतके लोक आहेत, तुम्ही तिकडं त्यांना मारशाल आमच्या हिंदू बांधवांना, आम्ही इथं मारू. आजपासून जिथं जिथं बांगलादेशी दिसतील, जिथं जिथं रोहिंग्या दिसतील, आम्ही सगळ्या हिंदुत्ववाद्यांना, कार्यकर्त्यांना, बजरंगींना, आपल्या जे भक्त आहेत हिंदुत्ववादी त्यांना सगळ्यांना सांगितलेलं आहे, जिथं जिथं हे कटवे दिसतील बांगलादेशी तिथं तिथं यांना मारणार आहे. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं हे महाराष्ट्र आहे, सावरकरांचा हा महाराष्ट्र आहे, त्याच्यामुळे आम्ही घाबरणारे नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट, हे अवैध भोंगे आहेत, हे बंद करण्यासाठी एक आंदोलन होणार आहे. हे भंगारवाले जे अब्दुल आहेत बाहेरून आलेले, हे अब्दुल पहिले मारले पाहिजेत. आणि तिसरी गोष्ट, जे अतिक्रमण आहेत हे कुठून आलेले आहेत हे लोक? हिंदुत्ववादी सरकार बसलेलं आहे, या हिंदुत्ववादी सरकारला आमची मागणी आहे, आमदार इथं हिंदुत्ववादी आलेले आहेत, त्या आमदारांना आम्ही एक निवेदन देणार आहे, हे जे बाहेरचे आलेले आहेत बांगलादेशी, रोहिंग्या, हे कोण आहेत हे प्रशासनाला त्यांनी सांगावं, आम्ही निवेदन देणार आहेत, यांची माहिती घ्यावी. हे बाहेरून लुंगीवाले आलेले आहेत, यांना लुंगी काढून मारायचे, कारण आता बस झालं, हिंदू शांत होता, आता हिंदू शांत बसणार नाही. एवढंच बोलून मी थांबतो. जय श्रीराम.
जय जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मरक्षक संभाजी महाराज की जय. जय सियाराम. जय सियाराम.
आज या ठिकाणी सर्व संगमनेर शहरातील हिंदू बांधव एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात आज बांगलादेशमध्ये जे काही हिंदूंचं कत्तल चालू आहे त्याच्या निषेधार्थ संगमनेरमधले सगळे हिंदू एकवटले. बांगलादेशमध्ये हिंदू कमी आहेत पण संगमनेरमध्ये हिंदू कमी नाही आहेत. आम्ही कोणाला त्रास देत नाही, पण आम्हाला जर कमजोर समजून कोणी जर हल्ला करत असेल तर त्याला ईट का जवाब पत्थर से मिलेगा. जय श्रीराम.
जब तक नगाड़ा बजी गया है सरहदी पे शैतान का, नक्शे पर से नाम मिटा दो पापी पाकिस्तान का, पापी बांग्लादेश का.
जय सियाराम. वा. धन्यवाद. ओके, धन्यवाद. मोठा येतोय का?
तेवीस तारखेला चालू होतो, बावीसला तालुका येतील आणि साधारणतः एक मोठा कार्यक्रम तालुक्यात.
एक फोटो घ्या.
फो फोटो तुम्ही घ्या, मी व्हिडिओ.
हो, मग आपल्या कार्यासाठी कुणी पण उभं आहे. जय श्रीराम. शंभर टक्के, शंभर टक्के येणार.
जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज आपण इथे बांगलादेशमध्ये होणाऱ्या आपल्या मराठी बांधवावर अत्याचार होणाऱ्या थांबवण्यासाठी आज आपण निषेध करण्यासाठी आपण सर्वजण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये इथे सर्वजण आपण एकत्रित आलेलो आहोत. कारण हा महाराष्ट्र देश हा छत्रपती शिवराय शिवाजी महाराज यांचा असल्या कारणाने आपण मराठी बांधवावर होणारा अन्याय हा कदापि सहन करू शकत नाही.